निसर्गाचा लहरीपणा तसेच कपाशीच्या बाजारभावात चढउतारामुळे यावेळी नाशिक जिल्ह्यातील पांढरे सोने अर्थात कपाशी लागवड क्षेत्रामध्ये घट झाल्याचे दिसून येत आहे. यावर्षी देखील पावसाअभावी मोठ्या प्रमाणात कपाशीची झाडाची वाढ खुंटल्याने उत्पादनात देखील मोठ्या प्रमाणात घट झाली आहे. याबाबत अधिक माहिती दिली आहे कृषी अभ्यासक अशोक कुळधर यांनी.
साधारणतः दोन हजार दोनपासून येवले तालुक्यामध्ये कापसाच्या शेतीला मोठ्या प्रमाणात सुरुवात झाली. सुरुवातीला दोनशे हेक्टरवर असलेले हे पीक अठरा ते वीस हजार हेक्टर क्षेत्र काबीज केलं. तालुक्याचं जर क्षेत्र बघितलं तर साधारणतः अठ्ठ्याहत्तर हजार हेक्टर क्षेत्र हे खरीपाखाली आहे आणि त्या ह्या क्षेत्राच्या जवळपास वीस ते बावीस टक्के क्षेत्र कपाशी लागवड होती. पण गेल्या दोन तीन वर्षापासून निसर्गाचा लहरीपणा आणि बाजारभावातील चढउतार यामुळे हे चांगलं उत्पादन देणारं हे कॅश क्रॉप जे होतं शेतकऱ्याचं हे याच्या क्षेत्रात घट होत गेली. साधारणतः बारा तेरा हजार हेक्टरवर हे क्षेत्र आता स्थिर झालं. म्हण आणि याची जागा जी आहे तर ती मका पिकाने घेतली. मका पीक आपलं आता चाळीस हजार हेक्टरवर जाऊन पोहोचलं आणि त्या मानाने त्याच पटीनं कपाशीचं क्षेत्र मोठ्या प्रमाणात घट झाली. याला एकच कारण की याच्यामध्ये जे धोरण आहे बाजार भा बाजार मूल्याचं त्याच्यामध्ये फार चढ चढ उतार आहे. सात आठ हजार रुपये क्विंटलने हे विकायला शेतकऱ्याला मुळीच परवडत नाही, कारण की याचा निविष्ठांचा खर्च आणि हे सगळं बघितलं तर एका किलो कापूस तयार व्हायलाच साधारणतः तीस रुपये बत्तीस रुपये खर्च येतो. अशा परिस्थितीमध्ये यंदाचा तूट पानकाळा ज्याला म्हणतात खंडवृष्टी, त्याच्यामुळे हे क्षेत्र जे जे काही लागवड झाली बारा तेरा हजार हेक्टर याच्यातही उत्पादनामध्ये जवळपास पंचवीस टक्के ते तीस टक्के उत्पादन शेतकऱ्याच्या हाती पडलं. त्यामुळे शेतकऱ्यांची मोठी निराशा या पिकाच्या बाबतीत निर्माण झालेली आहे.
साईज्योती मूळव्याध हॉस्पिटल, आयुर्वेदिक औषधोपचार, क्षारसूत्र इंजेक्शन व व्हेसल सीलर जर्मनी लेझर मशीनद्वारे उपचार, डे केअर सेंटर, ॲडमिट राहण्याची गरज नाही, मेडिक्लेमची व्यवस्था, स्त्री रुग्णांसाठी स्त्रीरोग तज्ज्ञ. ठिकाण धारणगाव रोड, कोपरगाव. संपर्क डॉक्टर तुषार गलांडे, डॉक्टर काजल गलांडे.